नमस्कार, मी एकनाथ वाघमोडे. हे ठिकाण आहे म्हसवड पोलीस स्टेशनचं. म्हसवड पोलीस स्टेशनच्या हद्दीत आपण बघू शकता इकडं अं, बरीच लोक आपल्याला दिसत आहेत. ही लोक एक तक्रार द्यायसाठी आली होती. काल खडकी गावचा सहा वर्षाचा सम्यक दत्तात्रय बनसोडे नावाचा बालक होरांच्या दवाखान्यात जुलाबाच्या आजारामुळं दाखल करण्यात आला. मात्र डॉक्टरांनी तो व्यवस्थित असल्यास सांगून त्याला परत पाठवलं. परत पाठवल्यानंतर त्याच मुलाला परत एकदा म्हणजे सकाळी परत एकदा तो त्रास सुरू झाला. तो त्रास सुरू झाल्यानंतर त्याला परत एकदा होरांच्या दवाखान्यात दाखल केलं आणि सकाळी दवाखान्यात दाखल केल्यानंतर त्या डॉक्टरनं चुकीच्या पद्धतीचा उपचार केल्याचा आरोप इथल्या त्याच्या नातेवाईकांनी केला आणि तो सम्यक नावाचा बालक त्या होरांच्या दवाखान्यातच एक्सपायर झाल्याचंही म्हणणं त्या नातेवाईकांनी डिजिटल मीडियाकडे मांडलं. या संदर्भात अधिक माहिती घेतली असता लाईफलाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्या बाळाला दाखल केल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. एकंदरीत नेमका जो काय प्रकार आहे जाणून घेऊया सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
सहा वर्षांचा चिमुकला सम्यक दत्तात्रय बनसोडे राहणार खडकी, तालुका माण या गावात आपल्या घरातील सदस्यांसोबत गुण्यागोविंदानं राहत होता. बुधवारी रात्री त्याला जुलाबाचा त्रास होऊ लागला. त्यामुळे त्याला उपचारासाठी म्हसवडमधील होरा डॉक्टरच्या वर्धमान मॅटर्निटी अँड नर्सिंग होममध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. प्राथमिक उपचारानंतर सम्यकच्या वडिलांनी त्यास घरी नेलं. सकाळी पुन्हा तोच आणि अधिकचा त्रास लहानग्या सम्यकला होऊ लागल्यानं गुरुवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास त्यास परत एकदा त्याच ठिकाणी उपचारार्थ दाखल केलं. उपचारादरम्यान डॉक्टरच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळे त्या बाळास जुलाबाच्या साध्या आजारात देखील आपल्या जीवाला मुकावं लागल्याचा आरोप सम्यकच्या पालकांनी डिजिटल मीडियाच्या पत्रकारांशी बोलताना केलाय. आजारी असताना देखील आजी, आई, वडील आणि नातेवाईकांसोबत हसून खेळून गप्पा मारणारा सम्यक दवाखान्यात दाखल होईपर्यंत चांगल्या प्रकारे बोलत गप्पा मारत होता. डॉक्टरने केलेल्या चुकीच्या पद्धतीच्या उपचारामुळे आमच्या बाळाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केलाय. हा प्रकार घडताच होरा डॉक्टरांनी हे प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून बाळ मयत असताना देखील त्याच्या नातेवाईकांसह पुढील उपचाराचं कारण पुढं करून म्हसवड येथील लाईफलाईन आयसीयू व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यास सांगितल्याचंही सम्यकच्या पालकांनी सांगितलंय. त्या दवाखान्यात पोहोचेपर्यंत बाळाचा मृत्यू झाला होता. तिथे पोहोचल्यावर पुढील उपचाराला सुरुवात करण्याआधीच सहा वर्षीय सम्यक बाळ मयत घोषित केला गेला, असं मयत बाळाचे पालक म्हणाले. झाल्या प्रकारामुळे नातेवाईकांनी कठोर भूमिका घेत संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी म्हसवड पोलीस ठाण्यात पोस्टमार्टम रिपोर्ट येईपर्यंत सम्यकच्या मृत्यूची नोंद आकस्मिक पद्धतीनं करण्यात आली आहे. Khabar gavakadchi न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.
माझं पोरगं आज इथं दवाखान्यात आणलं होतं रात्री. रात्री आणलं, डॉक्टर म्हणलं घरी न्या, चांगलं आहे पोरग. ते परत सकाळ अजून आम्ही नऊ वाजता अजून नेलंय अजून दवाखान्यात. डॉक्टरला विचारतोय आम्ही, डॉक्टर काय होतंय, तर डॉक्टर आम्हाला म्हणतात आहे पोरग चांगलं. अचानकच डॉक्टर आम्हाला म्हणतात की जावा. आणलं होतं होराच्या दवाखान्यात आणलं होतं. एकदा सोडून दोन वेळा आणलं होतं. रात्री बी आणलं होतं, उद्या सकाळी नऊ वाजता बी आणलं होतं, आज नऊ वाजता. मग आज त्यांनी ऍडमिट ऍडमिट करून घेतलं. एक दीड वाजेपर्यंत उपचार चालू होता. सलाईन बी लावली होती, इंजेक्शन सलाईनमध्ये जोडली. आणि परत लय चाललं, मग ते आम्हाला म्हणली घेऊन जावा, घेऊन जावा, तर ते परत संपलेलं सगळं होतं तिथं जाऊ तोपर्यंत आम्हाला.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.